राज्यातील प्राचीन मंदिरांना आता मिळणार आहे नवं वैभव. आता लवकरच मंदिराचा कायापालट होणार आहे, असं आश्वासन देत महायुती सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. पाहूया सविस्तर वृत्त. 500हून अधिक वर्षांपासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या युती सरकारनं घेतलाय. त्यानुसार आता राज्यातील 9 पैकी 3 मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी MSRDCने 71 कोटी रुपयांच्या 5 निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी MSRDCकडे सोपवली. म्हणूनच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीस महत्त्व मिळू लागलंय. Bureau report, 9 news maharashtra.